बंदी पूर्णतः उठवण्याचा निर्णय घेतला आहे. कुठेतरी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा सगळा.
असं आहे की 3 महिन्यापासून आम्ही कांद्याची निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय ऐकतोय. बऱ्याच वेळा साखर वाटप झालं, सत्कार झाले, इथल्या खासदारांनी सुद्धा सत्कार घेतले का त्याला 3 महिन्यापूर्वी. नंतर कळालं की गुजरातचे फक्त निर्यात करणार आहे काही टन कांदा, तो पांढरा कांदा ठराविक व्यापारी. महाराष्ट्राचं फक्त जाहीर होतंय, 8-10 दिवसापासूनच जाहीर केल्याचं काम चाललंय. मला हे समजत नाही की कांद्याची निर्यात बंदी उठवण्याला 3 महिने कशा करता लागतात. त्या शेतकऱ्याचा कांदा राहिला तर त्याचा उपयोग आहे. आता काय नेमकं काय का त्याचा कांदा गेला मातीमोल भावानं, आता निर्यात बंदी उठवतील ते. शेतकऱ्याचे हाल केले त्यांनी, शेतकऱ्याला मातीत घातलं, त्याचं प्रचंड नुकसान केलेलं आहे. आता निर्यात बंदी उठून काही उपयोग नाही. बैल गेला आणि झोपा केला. नाही, नाही, पूर्णपणे देशातच वातावरण बदललेलं आहे. हे फक्त ठराविक मुठभर श्रीमंतांकरता चालवलेलं सरकार आहे. ही भावना सर्वसामान्य जनतेची एवढंच नाही तर व्यापाऱ्याची सुद्धा, तालुका पातळीचे व्यापारी, जिल्हा पातळी यांची सुद्धा तीच भावना आहे की हे मुठभर लोकांकरता काम करतायत, सगळ्यांचा व्यापार. बरं, शेतकऱ्याचे 4 पैसे आले तर बाजारपेठेत पैसा येतो, तर व्यापार चालतो. तुम्ही शेतकऱ्याला मारल्यानंतर बाजारपेठ सुद्धा भरत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि याचा सगळ्याचा परिणाम जनतेच्या मूलभूत प्रश्नाकडे त्यांचं जे दुर्लक्ष आहे, रोजगाराचा असेल, महागाईचा असेल, शेतकऱ्याचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न, याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष आहे. त्याचा परिणाम दिसतो आहे. आता येताना त्यांचं सरकार येणार नाही, ही वस्तुस्थिती निर्माण झालेली आहे.
आणलाय वोट जिहाद म्हणून एक नाव समोर आणलंय.
असं आहे की मूलभूत प्रश्न देशाचे आहे बेरोजगारी, मूलभूत प्रश्न महागाई आहे, शेतकऱ्याचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न महत्वाचे आहे, सर्वसामान्य जनता होरपळून गेलेली आहे, असे हे प्रश्न आहे. त्याच्याकडून दुसरीकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करता नवीन नवीन फंडे स्वतः माननीय पंतप्रधानच करतात.
फुटलेल्या देश बांधवांना एकत्रित सूत्रात गुंफून स्वराज्याचे जनांदोलन उभ्या करणारा राजमाता जिजाऊ.
म्हणजे हे आश्चर्यकारक गोष्ट आहे. पंतप्रधानांनी हे सांगितलं पाहिजे की 5-10 वर्षात आम्ही काय काम केलं, 5 वर्षात पुढे काय करणार, हे सांगायचं सोडून नवे फंडे करतायत ते आणि दिशाभूल करण्याचा प्रयत्न.
18 पगड जातीतील तरुणांना एकत्रित करून तुमच्या आमच्या विशेष स्वराज्य निर्माण करणारे तुमचे आमचे नेते जे राजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज,
लोक फसणार नाहीत, लोक आता इंडिया अलायन्सच्या बरोबर राहतील.
आज प्रकाश आंबेडकरांच्या जिल्ह्यात 2 सभा होत आहेत, पुढे महाविकास आघाडीला याचा फटका बसू.
शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या, दीनदलितांच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या खांदे झोपडीपर्यंत घेऊन जाण्याचं थोर कार्य करणारे थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले, ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, घटनेचे शिल्पकार बालमानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, संतश्रेष्ठ भगवान बाबा या सर्व बहुजन महापुरुषांना त्यांच्या विचारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं प्रथमतः विनम्र अभिवादन करतो.
असं आहे की आता जनतेनं विचार केला पाहिजे की आपलं मत हे मोदीच्या विरोधात, भारतीय जनता पक्षाच्या विरोधात गेलं पाहिजे आणि आपलं मत कोणत्याही परिस्थितीत चुकीच्या ठिकाणी जाऊ नयेची काळजी घेण्याची जबाबदारी ही जनतेची आहे आणि जनता ती घेईल. कारण प्रश्न आहेच, राज्यघटनेचा प्रश्न, लोकशाहीचा प्रश्न, लोकशाही अक्षरशः मोडून खाल्ली अशी परिस्थिती देशात झालेली आहे. अशा अशा परिस्थितीमध्ये लोकशाही आणि राज्यघटना टिकवण्याकरता सर्वसामान्य जनतेनं काळजीपूर्वक मतदान करणं आवश्यक आहे.
मित्रांनो,
राधाकृष्ण विखे पाटील असं म्हणतायत की बाळासाहेब थोरात स्वतःला राज्याचे नेते म्हणतात, मात्र जिल्ह्यात एकही जागा मिळू शकले नाही.
आज या ठिकाणी लोकसभा मतदारसंघाच्या
जिल्ह्यातून काँग्रेस हद्दपार करण्याचं पुण्याचं काम त्यांनी केलं.
<laughs> आता हे मोठे नेते झाले, पण जिल्ह्यात त्यांना एकच जागा विजयी करता येणार नाही, हे त्यांनी लक्षात घ्यावं.
महाराष्ट्र राज्याचे